नमस्कार मंडळी, मी अनुष्का स्वागत करते समर्थ किचनमध्ये. आज आपण मस्त चमचमीत अशी टिफिनसाठी दोडक्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे मी कढईमध्ये पळीभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायचं आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता. छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि वाटण घालायचं आहे. तर हे वाटण कसं करायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर ते एक चमचा मी यामध्ये घातला आहे, त्यामुळे छान अशी भाजी मसालेदार तयार होते. तर व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर इथे मी गरम मसाला घातलेला आहे. यानंतर लाल तिखट घालायचं म्हणजे चटणी. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता छान व्यवस्थित परतून घ्यायचं. यानंतर चिरलेला दोडका घालायचा आहे. तर बऱ्याचदा दोडक्याची भाजी शक्यतो जास्त करून लहान मुलं खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर तुम्ही तयार केलात तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. वरून कोथिंबीर घालायची आणि झाकण लावायचं आणि झाकणावरती पाणी घालायचं. आता हे पाणी गरम होईपर्यंत छान मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. तर पाच मिनिटानंतर हे पाणी जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता हे पाणी भाजीमध्ये आपल्याला वापरायचं आहे. पाणी भाजीमध्ये वापरताना गरमच वापरायचं, यामुळे भाजी छान चवदार तयार होते. तर हे पाणी गरम झालेलं आहे. तर आधी भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मंद आचेवरती शिजवून घेतल्यामुळे भाजी अजिबात लागलेली नाही आहे. व्यवस्थित परतून घेतले आणि आता जे ताटामध्ये गरम पाणी गरम करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण लावून पुन्हा पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूयात भाजी कशी शिजली आहे ते. तर व्यवस्थित अशी भाजी शिजलेली आहे. पाणी जे आहे ते पूर्ण आटलेलं आहे. तर ह्या स्टेजला मी आता गॅस बंद करत आहे, कारण मला थोडीशी ओलसर भाजी लागते, कारण दुपारपर्यंत डबा जर सुकी भाजी दिली तर ती एकदम सुकी होते. तर त्यामुळे अगदी थोडा ओलसरपणा मी इथे ठेवलेला आहे. मस्त चमचमीत गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहे दोडक्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.